आषाढी वारी 2025 देहूपासून पंढरपूरपर्यंत तुकोबांच्या पालखीचा या बैलजोडीला मिळाला मान. आपाचीवाडी ऐतिहासिक सन्मान. संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या बैलजोडीसाठी आपाचीवाडी येथील बैलजोडीची निवड झाली. बाबूराव अर्जुन खोत यांच्या बैलजोडीस मिळाला तुकोबांच्या पालखीचा मान. गावासाठी आणि पंचक्रोशीसाठी अभिमानाचा क्षण होता. संत तुकाराम महाराज देहू संस्थानने यंदा खास बैलजोडी खरेदीचा निर्णय घेतला. महाराष्ट्र आणि कर्नाटकातून अनेक जोड्यांची पाहणी करण्यात आली. खोत कुटुंबियांची बैलजोडी उत्कृष्ट गुणवत्ता, आरोग्य व शिस्तीत असल्याने निवड झाली. 12 जून रोजी बैलजोडीची गावातून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रदक्षिणेनंतर बैलजोडीचे पूजन करून ओवाळणी करण्यात आली. गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. सन्मानाने बैलजोडीची सेवा करून गावकऱ्यांनी आपली भक्ती व प्रेम व्यक्त केले. या गौरवक्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली. हा क्षण अविस्मरणीय ठरला. बैलजोडीच्या माध्यमातून ग्रामीण मेहनत, निष्ठा आणि श्रद्धेचे दर्शन घडते.